भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात येतोय, कारण जिल्हास्तरीय आकस्मिक पाणी आरक्षण समितीच्या निर्णयानुसार भीमा नदीवरील पिण्याचे पाणी आवर्तन दिनांक 8/4/2025 रोजी सकाळी 9 वाजता उजनी धरण विद्युतगृह येथून सुरुवातीस 1600 इतका विसर्ग सोलापूर महापालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद व भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतसाठी पिण्याच्या पाणी योजनांसाठी सोडण्यात येणार आहे. तसेच सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्यानं वाढ करण्यात येणार आहे. तरी भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की कृपया नदीपात्रात कुणीही उतरू नये आणि नदीमधील शेतीपंप, नदीकाठची शेती अवजारे, तत्सम साहित्य किंवा जनावर असल्यास तात्काळ हलवण्यात यावीत. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात आल्या असून याबाबत सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी व पाटबंधारे विभागास सहकार्य करावं असं आवाहन करण्यात येत आहे.